इंग्रजी नवीन वर्षानुसार येणारा पहिला सण हा संक्रांती असतो. तर दोन हजार पंचवीस या वर्षात तेरा जानेवारीला भोगी, चौदा जानेवारीला संक्रांत आणि पंधरा जानेवारीला करिदिनी आहे. संक्रांत हा सण जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा तो दिवस आपण संक्रांत म्हणून साजरा करत असतो. तसं तर दर महिन्याला सूर्य राशी बदल करत असतो, परंतु जेव्हा तो मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा तो दिवस आपण मकर संक्रांती म्हणून साजरा करत असतो आणि तेव्हापासून उत्तरायण सुरू होते. तर यावर्षी मकर संक्रांतीचा पुण्यकाल सकाळी आठ वाजून पंचेचाळीस मिनिट ते सायंकाळी चार वाजून चोपन्न मिनिटपर्यंत आहे. संक्रांती ही देवी आहे. तिचे वाहन काय, ती कोणत्या वाहनावर आली आहे, तिने कोणत्या रंगाची साडी नेसले यावर खूप अशुभ शुभ गोष्टी सांगितल्या जातात. तर बऱ्याच ठिकाणी देवीने म्हणजे संक्रांती देवीने जी साडी नेसली आहे ती साडी नेसत नाही, तर बऱ्याच ठिकाणी देवीने जी साडी ने ज्या रंगाची साडी परिधान केली आहे ती साडी नेसली जाते. प्रत्येकाच्या परंपरा पद्धती वेगवेगळ्या असतात, त्याप्रमाणे आपण त्या गोष्टी करत असतो. संक्रांत हा संक्रांत या सणाची माहिती म्हणजे अशी की मंगळवारी चौदा जानेवारी रोजी आठ वाजून चोपन्न मिनिटापासून ते चार वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत असून संक्रांती ही देवी ज्यावर बसलेली आहे त्या गोष्टी वर्ज्य मानल्या गेल्या आहेत. देवीचे संक्रमण बालकर्णावर होत असून त्यांचे वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. तिने पिवळा रंग परिधान केला आहे. शस्त्र गदा धारण केले आहे. केसराचा टिळा लावला आहे व ती वयाने कुमारिका आहे व ती बसलेली आहे. ती पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे, अशी थोडक्यात माहिती. तर संक्रांत ह्या सणात हळदी कुंकवाला काळा रंग घातला जातो, तर बऱ्याच ठिकाणी काळा रंग घातला जात नाही. तर पहा, कोणता रंग वाईट किंवा शुभ अशुभ नसतो. प्रत्येक रंगाचा आपलं एक वैशिष्ट्य असतं. संक्रांत या सणामध्ये यावेळी थंडी असते, वातावरण थंड असते, तर काळा रंग हा उष्णता प्रदान करत असतो, त्यामुळे तो रंग घातला जात असावा. तर प्रत्येक रंग हा शुभच किंवा चांगलाच असतो. आपल्याकडे जी परंपरा किंवा ज्या पद्धती असेल त्याप्रमाणे आपण ते सण करत असतो. मकर संक्रांतीच्या अनेक कथा आहेत, तर त्याची एक कथा अशी सुद्धा आहे. संक्रांतीच्या दिवशी संक्रांती देवीने किंकरासूर राक्षसाचा वध केला होता, सर्व प्रजेला सुखी केले होते. त्या दिवशी सूर्य मकर राशीत होता, त्यामुळे या सणाला मकर संक्रांत हा सण साजरा करतो.
या सणात आपल्या नात्यातील कटुता नष्ट करण्यासाठी तिळगुळाचा गोडवा दिला जातो. त्यामागे वैज्ञानिक कारण देखील आहेत. या दिवसात थंडी असते, त्यामुळे गरम पदार्थ खाल्ले जातात. तीळ हे गरम असतात, त्यामुळे देखील या गोष्टी आपण करत असतो. भारतीय संस्कृतीत प्रत्येक सण हे वातावरणानुसार, आरोग्यानुसार आहेत, त्यामुळे या प्रत्येक गोष्टी त्या त्या पद्धतीने आपण करत असतो. या सणाची सुरुवात भोगीने होते. तर या दिवशी आमच्याकडे बाजरीची भाकरी व भजी केली जाते. ती एकमेकींना दिली जाते. भजी म्हणजे या दिवसात येणाऱ्या सर्व भाज्या मिक्स करून ती केली जाते. या आरोग्यासाठी खूप चांगल्या गोष्टी आहेत. तीळ घालून बाजरीची भाकरी केली जाते. दुसरा दिवस हा संक्रांती असते. या दिवशी सुगड पूजा करतात. प्रत्येक सवाशीण आपल्या नावाचे पाच सुगड पूजत असते. सवाशिणीत हळद कुंकू दिले जाते, वाण दिलं जातं. या दिवशी केले जाणारे दान पुण्य, दानधर्म या खूप फलदायी मानले जाते. हे हळदी कुंकू आपण रथसप्तमीपर्यंत करत असतो. यावर्षी रथसप्तमी चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला आहे. संक्रांतीनंतर कर असते. या दिवशी कुठलंही शुभ कार्य करू नये. या संक्रांतीच्या काळात आपण बोरन्हाण करत असतो. बोरन्हाण जे पाच वर्षापर्यंतच्या लहान मुलांचे करत असतात. मुलांना काळे कपडे घातले जातात. त्यांना मुरमुरे, बोर, बत्तासे याने डोक्यावर आंघोळ घातली जाते, म्हणजेच त्यांच्या डोक्यावरून ते टाकले जातात. संक्रांतीचा सण हा सूर्यदेवाच्या उपासनेचा असतो. पौष महिन्यात सूर्यदेवाची उपासना केली जाते. सूर्यदेवाचे अनन्यसाधारण महत्त्व असते. आपण जमले तर या महिन्यात तीन दिवस तरी सूर्याला अर्घ्य अर्पण करावे, म्हणजे जल अर्पण करावे. तुम्ही हा पूर्ण महिना जरी सूर्यदेवाला जल अर्पण केले तरी खूप चांगले आहे. जर तुम्हाला पूर्ण महिना जमत नसेल तर कमीत कमी हे तीन दिवस म्हणजे भोगी, संक्रांत आणि किंक्रांत या तीन दिवसात तुम्ही सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण नक्की करा. फक्त पाणी घेऊन केलं तरी चालेल, म्हणजे सूर्यदेवाला जे जल अर्पण करतो आपण ते फक्त पाणी घेऊन केलं तरी चालेल किंवा त्या पाण्यामध्ये हळद कुंकू फूल टाकून ते अर्पण केलं तरी चालेल. ते अर्पण करताना आपण सूर्यदेवाची बारा नावे घ्यावी, जमत बारा नावे घ्यावी. ते जर जमत नसेल तर ओम सूर्याय नमः या मंत्राचा जाप करावा. असं म्हणतात की या काळात सूर्यदेव आपले पुत्र शनिदेवाला भेटायला येतात असं म्हणतात. त्यामागची एक कथा आहे, ती आपल्या चॅनलवर आहे. तुम्ही जर ती कथा तुम्हाला जर ती कथा ऐकायची असेल किंवा ती कथा माहीत नसेल तर तुम्ही आपल्या चॅनलला नक्की भेट द्या, तिथे ही कथा तुम्हाला मिळून जाईल. प्रत्येक सणाबाबत प्रत्येक गावच्या पद्धती वेगवेगळ्या असतात.
आपल्याकडे ज्या पद्धतीने हे सणवार आपण साजरी करतो किंवा केले जातात त्याचप्रमाणे आपण या गोष्टी कराव्यात. देव हा कोणाचेच कधीही वाईट करत नसतो. आपल्या कर्माप्रमाणे त्या गोष्टी घडत असतात. त्यामुळे शुभ अशुभ या गोष्टी किंवा पिवळ्या रंगाची साडी नेसणे किंवा काळ्या रंगाची साडी नेसणे या गोष्टी करणे किंवा न करणे ही ज्याची त्याची इच्छा किंवा ज्याच्या त्याच्या पद्धतीने ते आपण करावे. चला तर मग मी ते व्हिडिओचा एंड करते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल, माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.